जुन्नर तालुका महाआघाडी महाका विकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल आणि राहुलजी गांधी यांची इंदिरा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या अगोदरच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जुन्नर तालुका असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, हे तिन्ही चारही तालुके शिरूरपर्यंत हे फॉरेस्टच्या हद्दीत येत आहेत आणि याच्यामध्ये जे जास्त प्रमाण जे आहे ते बिबट्यांचं आहे आणि बिबट्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळं बिबटे हे नेहमी शिकारीला रात्री बाहेर पडतात आणि योगायोगानं थ्री फेजची लाईट ही रात्री मिळते आणि रात्री मिळत असल्यामुळे शेतकऱ्याला शेतामध्ये त्याच्या जायचं, रात्रीचं जायचं एकट्याने पाणी भरायला तर अतिशय धोकादायक झालेलं आहे. कारण बारं देताना त्याला वाकावं लागतं आणि बारं देताना वाकल्यानंतर तो बिबट्या त्याच्या रेंजमधली शिकार करत असतो. म्हणून त्या ठिकाणी ह्या प्रत्येक गोष्टी शासन दरबारी मांडल्या गेल्यात. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांना देखील ह्या गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये हा विषय झाला. आता शरदरावांनी सांगितल्याप्रमाणे जुन्नर तालुक्यातले हे तीन चार जर हल्ले पाहिले तर यामध्ये दोन मृत्युमुखी पडलेत आणि काही लोक जखमी झालीत. मोटरसायकलवरून जाताना देखील त्या ठिकाणी बिबट्या त्या गाडीवरती चाल करतो. त्याचा परिणाम असा झाला आहे की या जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ हजार बाराशे बिबटे असतील, त्यामध्ये पाचशे सहाशे मादे असतील आणि पाच सहाशे नर असतील. जर एक वर्षामध्ये त्यांची जर चार पिल्लं झाली, त्यातली तीन पिल्लं जगली, तर वर्षाला ही किती पिल्लं होत आहेत याचाही विचार शासनाने केला पाहिजे. आणि हा विचार करत असताना ज्या ठिकाणी जर यांची जी संख्या वाढणारी आहे ती वाढणारी संख्या तुम्ही रोखणार कशी? कारण त्या ठिकाणी ती पिल्लं लहान असताना ज्या प्रमाणामध्ये ती तिला जपते त्या पिल्लांना, तिचं पिल्लू जर तिच्यापासून लांब गेलं तर ती मनुष्यावर हल्ला करते. आणि या ठिकाणी शरद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे गाजरमाळ्यातला हल्ला असेल, काळवाडीचा हल्ला असेल, इतर तालुक्यात अनेक ठिकाणी हे हल्ले झालेत, पिंपरी पेंढारचा हल्ला असेल, आळ्यामधला त्या लहान बालकाचा हल्ला असेल, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्या ठिकाणी आम्ही स्वतः सतीश दादा असतील असे अनेक मान्यवर त्या ठिकाणी त्यावेळेस गेलो. तिथं पब्लिकचा उद्रेक होता. तो उद्रेक एवढा भयानक होता की जर सकाळी साडेआठ वाजता त्या महिलेला त्या ठिकाणी त्या बिबट्याने अक्षरशः फोडून खाल्लं. आणि मग मला एक कळत नाही, जर हा सकाळी साडेआठ वाजता घडलेला प्रकार, लोकांच्या भावना उद्रेक झाला, त्या ठिकाणी उद्रेक झाल्यानंतर थोडा तिथं बाचाबाची झाली, परंतु शरद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जे गुन्हे दाखल केले ते अतिशय चुकीचे झालेले आहे. मग आमचा माणूस मेला तरी चालेल, तुमच्या कुटुंबातलं कुणी गेलं तरी चालेल, परंतु शासकीय कर्मचाऱ्याला काही बोलायचं नाही, शासकीय कर्मचाऱ्याविषयी काही वाईट सांगायचं नाही. आणि या सर्व सगळ्या गोष्टी होणार असतील आणि त्या गरीब शेतकऱ्यांवरती ज्यांचा काही संबंध नाही, जाणून बुजून हेतू पुरस्कार त्या नऊ दहा लोकांवर जे गुन्हे दाखल झालेत ते त्यांनी मागे घेतले पाहिजेत. आणि शेतकऱ्याच्या कांदा पीक असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, फ्लावर, अन्य बाब तरकारी आहे, परंतु या तरकारीला ज्या ज्या वेळेस मार्केटमध्ये बाजार नसल्यानंतर तो शेतकरी मेटाकुटीला आलाय आणि म्हणून या सरकारला नाकारते का ना सरकार आहे. आता लोकसभेची तर नांदी झालेलीच आहे. त्या ठिकाणी लोकसभेमध्ये किती मतं काय झाले आज आपण देशातलं बघतोय. विधानसभा जवळ आली, आता विधानसभा लांब नाही, ऑक्टोबर महिन्यामध्ये चार महिन्यावर विधानसभा आहे. हे सरकारने जर दिलेले शब्द पाळणार नसतील तर हा या शेतकऱ्याने मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे काही आता त्यांना दाखवली दिशा शेतकऱ्यांनी, कामगार वेगळे आहेत अजून तर नोकऱ्या तर नाहीतच, सुशिक्षित बेकारी एवढी तालुक्यामध्ये आहेत, ह्या महाराष्ट्रामध्ये आहे की नोकऱ्या नाहीत, कंपन्या गुजरातला चालल्यात आणि आपली पोरं या ठिकाणी ग्रॅज्युएट झालेली, डबल ग्रॅज्युएट झालेली पोरं शेतामध्ये काम करतायत. म्हणजे मला एक सांगा, एका कुटुंबामध्ये जर चार एकर क्षेत्र असेल आणि त्यामध्ये तिघे भाऊ असतील आणि तीन भावांची दोन दोन पोरं जर असतील तर ते भागवणार कसं कुटुंब? म्हणून या शासनाने आता जागं व्हावं आणि याच्यावर तातडीने या बिबट्यांचा तर पहिला बंदोबस्त केला पाहिजे आणि ज्या दहा नऊ दहा शेतकऱ्यांवरती त्यांनी जे गुन्हे दाखल केलेत ते तातडीने असे मागे घ्यावेत, नाहीतर ऑक्टोबर महिन्यामध्ये ह्या सरकारचं याची यांची वटी चोळी बांगडी भरून यांना घरी जाण्याचे नक्की संदेश मिळणार आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि माननीय तहसीलदार साहेबांना हे निवेदन आम्ही देणार आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.